आणि या बैठकीमध्ये जरांगे आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहेत. सगळे सोयऱ्यांच्या मागणीवरती जरांगे हे ठाम असून विशेष अधिवेशनामध्ये मंजूर झालेलं आरक्षण मान्य नसल्याची प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. आजच्या बैठकीनंतर ते काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष असेल. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडनं. माधव, आपण गेल्या अनेक काळापासून अंतरवाली सराटीमध्येच आहात. आता आज अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय मनोज जरांगे पाटील घेण्याची शक्यता आहे. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, आता पुढची लढाई काय आहे याचं उत्तर थोड्याच वेळात मिळणार आहे. महाराष्ट्रभरातल्या वेगवेगळ्या भागातून मराठे इथं अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले आहेत आणि मनोज जरांगे पाटील हे थोड्याच वेळात या सगळ्या मराठ्यांशी संवाद साधणार आहेत आणि पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत. पण साम टीव्हीशी बोलताना एक्सक्लुझिव्हपणे मनोज जरांगे यांनी पण सांगितलेलं आहे की आताची ही लढाई केवळ महाराष्ट्रापुरती नाही तर ती आता अटकेपार असेल. म्हणजे हे लढाई आता केवळ महाराष्ट्रापुरतं, राज्य सरकारपुरतं मर्यादित नसेल असे एक सुतोवाच त्यांनी दिलेला आहे. नेमका त्यांचा निर्णय काय असतो थोड्याच वेळात सगळ्या महाराष्ट्रासमोर येईल. पण एक गोष्ट आहे की आता हा संघर्षाचा काळ आहे आणि तो कठीण आहे आणि तो कसलाही असला तरी मी मागे हटणार नाही आणि मराठी मागे हटणार नाहीत अशी त्यांनी ठामपणे भूमिका मांडलेली आहे. जसं गेल्या साडेपाच महिन्यांपासून, पावणे सहा महिने झालेले आहेत तेव्हापासून या अंतरवाली सराटीमधून जे आंदोलन सुरू झाले त्या आंदोलनाला महाराष्ट्रभरात सगळीकडून पाठिंबा मिळालेला आहे. आणि काल राज्य सरकारनं नवा कायदा करून मराठ्यांना दहा टक्के आरक्षणाची तरतूद जरी केली असली तरी त्याचं स्वागत फारसं कुठं झालं नाही. आणि जे मराठे या आंदोलनामध्ये सहभागी झालेत त्यांनी त्या नव्या कायद्याचा धिक्कार केलेला आहे, तो कायदा नका नाकारलेला आहे. आणि त्यामुळं त्यांची जी मागणी आहे सगळे सोयरे ज्या कुणबींच्या नोंदीच्या आधारावर ज्यांना सर्टिफिकेट मिळतील त्याच्या नातेवाईकांना म्हणजे सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र दिलं तर ओबीसीतून आरक्षण हे सहजपणे मिळू शकतं आणि ते केवळ महाराष्ट्रापुरतं नाही तर ते देशभरामध्ये आरक्षण असेल, सोबतच ते आरक्षण कायमस्वरूपी टिकणारं असेल. काल सरकारनं जे आरक्षण दिलं आहे ते तिसऱ्यांदा झालेलं आहे, कारण दोन हजार तेरा, दोन हजार अठरा आणि आत्ता या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर राजकारण डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतलेला आहे असा आरोप कालपासून सुरू झालेला आहे. आणि त्यामुळं आत्ता ही लढाई केवळ महाराष्ट्रापुरती नसेल तर ती पुढे जाऊ शकते अशी शक्यता आहे. आणि ते आंदोलन कुठल्या स्वरूपाचं असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण तीन वेळा हे तिसरं उपोषण सुरू आहे. काल तर मनोज जरांगे पाटील यांनी रागारागानं त्यांच्या हाताला लावलेली जी सलाईनची सिरीज होती ती सुद्धा काढून टाकले. पाणी नाही, औषध नाही किंवा सलाईन नाही, कुठलाही उपचार मी घेणार नाही, आता कठोरपणे उपोषण करणार.
अगदी नक्कीच माधव, आम्ही तुमच्याकडे वेळोवेळी या संदर्भातले सगळे अपडेट घेणार आहोत. तर मनोज जरांगे पाटील आता देशपातळीवर हा संपूर्ण लढा घेऊन जातील अशी शक्यताही वर्तवली जाते.